नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. तर यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा महिमा इथे देखाव्याच्या रूपात सादर केलेला आहे. तर यावर्षी हे देखावा तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांचा आणि गौरी माता ही विराजमान झालेली आहे. तेव्हा या इकडे.
बघ बघ, बाहेर तो रेडा चाललाय. ए आण आण त्या रेड्याला इकडं. त्याचं नाव देखील ज्ञानात आहे. मग त्याचा आणि तुझा आत्मा एकच का?
होय, एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे.
मग फोड बघू त्याला तुझ्यासारखी वाचा.
ओम सहस्रशीरेखा पुरुषा सहस्राक्षात सहस्रपात.
अग्निमीळे पुरोहितां यज्ञस्य देवमृत्विजम् होतारं रत्नधात.
योगीश्वर चांगदेवांची स्वारी वाघावर बसून आपल्या भेटीला येते आहे.
असं?
हा.
पण वाघावरून यायचं काय कारण?
कारण अहंकार. आम्हाला दिपवायचा बेत दिसतोय त्याचा.
मग आपण त्यांना सामोरं गेलंच पाहिजे.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तर मंडळी, आज बाप्पांसाठी आणि गौरी मातेसाठी माझ्या वाईफने बनवलेल्या बदामपुरीचा आपण नैवेद्य दाखवणार आहोत. तर कशी असते बदामपुरी हे आपण पाहू लवकरच.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिकमाळेला रेशमी मोशार दोरा ग. या चिक माळेला रेशमी मोशार दोरा ग, मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशा चिक माळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग. अशा चिक माळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग. अशी तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग. तीस तोळ्याची माळ गण.
तर मंडळी, आपली बदामपुरी तयार झालेली आहे आणि आपण आता टेस्ट करूया. हम्म. अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर झालेली आहे. तुम्ही मगाशी कृती पाहिली होती, त्याप्रमाणे मग बदामपुरी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा घरी एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय कळवा. पुन्हा भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया.